रात्रीचा आहे फिरणा बरा नाही, हैसली भूता लय वाईट. एकदा धरल्यानी ना की सोडत नाही झाड. झाड म्हणजे कोण? आपण. काय मंडळी, कशी आहे सगळी? इलास ना टीव्ही समोर. मग आता मी तुमच्याशी गप्पा मारणार आहे, पण मी खई लय तर माकाच नाही कळता, इसरलंय मी.
मला सुद्धा विसरायला झालंय की मी नेमकी कुठे आली आहे. मलाच असं वाटायला लागलंय की मी सुद्धा रात्रीचं खेळ चालेच्या मंचावर आहे की काय. मात्र हा ABP माझाच्या चॅट कॉर्नरचा मंच आहे आणि आपल्यासोबत आहे प्रल्हाद. प्रल्हाद, तुझं खूप खूप स्वागत ABP माझाच्या chat कॉर्नरवरती.
Thank you so much, thank you so much.
आणि आत्ता माझ्या बाजूला बसून प्रल्हादने तो डायलॉग घेतल्यानंतर माझ्या अंगावर देखील काटा आला. मला असं वाटलं की रात्रीचे 10:30 वाजलेत की काय.
हो.
तुमची सिरियल एकदम भन्नाट झाली. तू त्या सिरियलचा लेखक आहेस. प्रत्येक कॅरेक्टर इतकं युनिक होतं की ते लोकांच्या मनात घर करून बसलेलं आहे. आणि पांडू तर आम्हाला असं वाटायला लागलं की कदाचित पांडूच असणार आहे या सगळ्या रहस्याच्या मागे. पहिला प्रश्न, रहस्य काय?
हां, रहस्य आहे ना ते, <laughs> असं सांगून कसं होईल, त्याच्यामुळे त्याला रहस्य म्हटलं गेलंय. आणि खरंच एक वेगळी गोष्ट घडली आहे की प्रत्येक मालिकेचा शेवट हा सगळ्यांना ठाऊक असतो की एक साधारण काय होणार आहे शेवट. पण ह्या मालिकेचा शेवट अगदी कलाकारांनाही ठाऊक नाही आणि एवढं मोठं सिक्रेट आहे ते. आणि प्रत्येकाच्या मनात आता ही मालिका सुरू झाली आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या मनात वेगवेगळा आरोपी आहे, वेगवेगळा संशयी आहे.
हो,
आता बघूया कोणाचं मन आणि <laughs>
पण लेखकाला माहितीये, त्याने शेवट करून ठेवलाय.
लेखकाला माहिती आहे, पण पांडू विसरतो ना.
यातले तुमचे जे कॅरेक्टर्स आहेत ना सगळे, म्हणजे अगदी निलिमा, सुशल्या, ती आई, हे सगळे कॅरेक्टर्स जेव्हा तू लिहित होतास तेव्हा जसे होते तसेच ते अस्तित्वात म्हणजे स्क्रीनवर उतरलेले आहेत का काही तुला वेगळे पण वाटलंय?
<laughs>
आणि प्रत्येक कॅरेक्टर लिहिताना कशा पद्धतीने रेखाटलंस ते?
मुळात ही जी कथा आणि पटकथा आहे ती संतोष यायचित यांची आहे. त्यानंतर ही कॅरेक्टर्स डेव्हलप करताना अख्खी क्रिएटिव्ह टीम होती तिथे आणि प्रत्येकाच्या मनातून हे कॅरेक्टर तयार होत गेलं. प्रत्येकाचं त्या प्रत्येक कॅरेक्टरबद्दल मत होतं. आणि त्याच्यानंतर मग अचानक ही मग कॅरेक्टर हळूहळू उभी राहायला लागली.
हो,
आणि त्यातूनच पांडू उभा राहिला, त्यातूनच दत्ता उभा राहिला. आणि ही कॅरेक्टर्स आपल्या घरातली वाटतात, कारण प्रत्येक घरात ह्यातलं एक कॅरेक्टर असतं. त्यामुळे लोकांना वाटलं हे आपल्याच आजूबाजूचं कोणीतरी आहे आणि म्हणून ही कॅरेक्टर भावली. आणि लिहिताना तर खूप मजा आली ही कॅरेक्टर्स, कारण सगळ्या आर्टिस्टने त्या कॅरेक्टरला जिवंत उभं केलं.
जांभळा खात
त्याच्यामुळे सगळ्याच कलाकारांचं संवाद लेखक म्हणून मला कौतुक करावं असं वाटतं.
नको, मी खातय.
मात्र तुझं जे कॅरेक्टर होतं पांडूचं ते म्हणजे घरातला घरगडी, मात्र तरी देखील ते इतकं म्हणजे इतकं सुंदर झालेलं आहे, अप्रतिम झालेलं आहे.
जांभळा खातय.
ते कॅरेक्टर त्याला वेगळे आयाम देणं किंवा तो वेगळेपणा त्यामध्ये आणणं हे तू स्वतः केलंस की तुला काही यामध्ये मदत कोणाची झाली आहे किंवा असं कुठलं कॅरेक्टर कधी बघितलं होतं असं डोक्यात होतं?
एकतर निलेश मयेकरांना माझ्यात ते कॅरेक्टर दिसलं, त्याच्यामुळे क्रेडिट त्यांचं आहे. आणि मग त्यातले कंगोरे काढायला सगळ्यांनीच मदत केली, म्हणजे ते हसणं, त्यानंतर मी स्वतः विसरभोळा आहे तर ते इसरलंय.
हम्म. हम्म.
आणि मग हळूहळू ते कॅरेक्टर रंगत गेलं आणि एका लेखकाच्याही नकळत ते कॅरेक्टर रंगत गेलं.
हम्म. वा.
त्याच्यामुळे खूप मजा आली त्या कॅरेक्टरला आणि सगळ्यांच्या सपोर्टमुळे ते कॅरेक्टर तसं राहिलं. ते कॅरेक्टर हसवत होतं, पण ते फक्त कॉमेडीसाठी नाही राहिलं, तर त्यांनी कधी कधी त्या पांडूने लोकांना रडवलंही.
नाही नाही.
आणि हे सगळं क्रेडिट ना म्हणजे लगाम असणं त्या कॅरेक्टरवरती खूप गरजेचं असतं. एक कलाकार म्हणून सुटू शकतो, पण अख्खी टीम नाही, हे इथपर्यंतच, याचं लिमिट क्रॉस नाही करायचं.
हो.
त्यामुळे सगळ्यांमुळेच ते कॅरेक्टर तिथपर्यंत राहिलं आणि महाराष्ट्राला मग आवडू लागलं.
तू कोकणातला आहेस, तुला खूप फायदा झाला या म्हणजे तू कोकणी असण्याचा आणि या सिरियलमध्ये तू करत असलेलं काम किंवा तू रेखाटत असलेली कॅरेक्टर्स, कसा फायदा झाला?
हो. एकतर मी कोकणातला असल्यामुळे मी कणकवलीचा आहे, त्यामुळे मला मालवणी भाषा माहीत होती.
हम्म.
घेऊन निघून जाय.
मी घरी आम्ही मालवणी बोलतो, तर ते एक मला फायदा झाला त्या गोष्टीचा. आणि त्याच्यानंतर ह्या वेगवेगळ्या घटना घडतात मालिकेमध्ये, पण ह्या गोष्टी खरंच ऐकून होतो आम्ही आजपर्यंत की हे असं होतं, हे असं होतं, हे असं होतं.
हम्म. हम्म.
आणि खरं सांगू, मी स्वतः खूप घाबरायचो.
मी आत्ता हेच तुला विचारणार होते की तुम्ही सेटवर नेमकं काय करायचं, कधी कुणी घाबरलं का, किंवा रात्रीच्या वेळी काही शूट असेल आणि कोकणातलं ते सगळं वातावरण, तो बंगला, नक्की झाले असतील असे किस्से, एखादा किस्सा ऐकायला आवडेल.
म्हणजे किस्से म्हणजे मी स्वतः खूप घाबरायचो. आणि जेव्हा मला सांगण्यात आलं की आपण अशी सिरियल करतोय, तर मी मनातल्या मनात, अरे देवा, ज्या गोष्टीपासून आपण पळत होतो तीच गोष्ट आता करायची आहे.
हम्म.
मग स्वतःची मानसिक तयारी करून घेतली, सगळ्यांचा सपोर्ट, आणि नंतर नंतर मग कळायला लागलं, अरे यार का घाबरतो आपण, असं काही नसतं, काही असतंही.
असं काहीच नसतं.
ह्या दोघांमधलं जे आहे ते नेमकं काय, तीही मालिका आहे.
अच्छा.
मात्र या मालिकेच्या दरम्यान ना सुरुवातीला जे झालं ते कदाचित कलाकार म्हणून तुला वाईट वाटलं का, याबद्दल मला विचारायचंय की कोकणातला कोकणी माणसाचा किंवा कोकणातल्या लोकांचा अपप्रचार या सिरियलमुळे होतोय असं काही लोकांचं म्हणणं होतं आणि त्यांनी असं काही नाहीये कोकणामध्ये आणि ही सिरियल बंद करा असं अगदी सुरुवातीच्या काळात झालं होतं. त्यावेळी नेमकं काय वाटलं होतं? नंतर ते सरत गेलं आणि मालिका लोकांनी डोक्यावर उचलून घेतली.
हो, म्हणूनच मी या सगळ्यांना वाद न म्हणता आशीर्वाद म्हणेन, कारण ह्या गोष्टींमुळे ना खरंच एक आणखीन एनर्जी वाढली आणि आज मला अभिमान वाटतो कोकणातला माणूस म्हणून. कोकणात आज एक प्रेक्षणीय स्थळ वाढलेलं आहे.
वा.
म्हणजे आकेरी गाव हे प्रेक्षणीय स्थळ झालेलं आहे. आकेरी गावासाठी मी म्हणेन ते की पांडूचं गाव ते झालेलं आहे. <laughs> की कोणी विचारलं आता मला, अरे पांडूचं गाव कोणतं, तर मी आकेरी सांगेन आणि प्रल्हादचं गाव कणकवलीमध्ये आहे. त्याच्यामुळे खरंच आता गोव्याला जाणारी माणसं ही तिथे येतात, ते घर बघतात, यासारखी चांगली गोष्ट कोणती आहे. आमचं शूट चालू असताना दररोज 200-300 माणसं यायची आणि ते बघायची आणि त्याच्यामध्ये खूप खूप सारं त्या माणसांचं प्रेम मिळायचं.
बापरे.
म्हणजे एक आजी आल्या होत्या आणि माझं नेमकं शूटिंग चालू होतं. मी त्यांना म्हणालो, आजी मी 5 मिनिटात येतो तुम्हाला भेटायला. तर शूटिंग चालू असल्यामुळे मी आत गेलो, तर त्यांनी निरोप पाठवला की त्याला शूटिंग करू द्यात, पण त्या बिचाऱ्याला प्लीज चपला द्या आणि वेळेवर जेवायला द्या.
अरे बापरे.
<laughs> याच्यासारखी दुसरी दाद असू शकत नाही. काही ठिकाणी मी गेलो तर मित्राच्या गावी गेलो होतो, तर तिथे दृष्ट काढली बायकांनी. म्हणजे हेच प्रेम आहे. त्याच्यामुळे मागे जे झालं त्याच्यापेक्षा आत्ता जे होतंय ते आमच्यासाठी खूप आहे.
हो.
आणि because of Zee Marathi आणि अख्खी आमची रात्रीस खेळ चालेची टीम.
पांडूचं वय तो नेहमी वेगळं वेगळं सांगतो, कदाचित त्याला आठवत नसेल म्हणून, पण नेमकं वय काय पांडूचं?
हां, तेच आता कॅल्क्युलेशन करायचं आहे, नेमकं वय काय. <laughs> एकदा माव बा 300-350 वर्षा.
मात्र या सिरियलमध्ये तुम्ही कोकणात जाऊन शूटिंग केलं, तसं सिरियलचं ऑन लोकेशन शूटिंग होण्याच्या घटना किंवा तशी सिरियल खूपच कमी असेल. सेट्स उभे केले जातात आणि तिथे सिरियलचं शूटिंग होतं. मात्र हा युनिकनेस किंवा हा USP तुमच्या सिरियलचा राहिलाय. सो ते कसं ठरवलं गेलं आणि तो कोकणातला 52 दिवसांच्या शूटचा एक्सपिरियन्स कसा होता?
मुळात ॲक्च्युअल लोकेशनवर शूट करणं हीच एक वेगळी गोष्ट होती. म्हणजे फिल्मचं शूट होतं, पण एका मालिकेचं सलग शूट करत राहणं ही वेगळी गोष्ट होती. आणि ती इतर कुठेही केली असती तर मला वाटतं प्रेक्षकांपर्यंत तितकीशी पोचली नसती.
त्या 350 वर्षा. मग
मुळात तो वाडा दिसला म्हणजे आम्हाला बऱ्याच वेळा विचारतात की मुख्य पात्र कोणतं, तर आमच्यासाठी मुख्य पात्र तो वाडा आहे.
त्या कमाल आहे. ते तुम्ही सगळे खूप एन्जॉय करत असाल ना? म्हणजे इतकी सगळी माणसं या एका घरात आणि सगळी वेगवेगळी.
या कथेतलं मुख्य पात्र वाड्या, त्या वाड्याने सगळं वातावरण तयार केलं, तिथल्या आजूबाजूच्या परिसराने वातावरण तयार केलं आणि हीच गरज होती त्या कथानकाची आणि ती कथानकाची गरज निर्मात्यांनी पुरवली.
हम्म. हम्म.
आणि खरंच त्यांनाही क्रेडिट द्यायला हवं की त्या वाड्यामध्ये जे सगळं लागणार आहे ते उभं केलं गेलं त्या कमी दिवसांमध्ये.
हम्म, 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 हम्म.
प्रचंड पाऊस सुरू होता मध्यंतरी, चालायला जागा नव्हती, गाड्या येऊन गाड्या तिथे गाड्यांची चाकं रुतायची, मग तो अख्खा रस्ता तिथे तयार करून घेतला.
हो. अरे वा,
एवढं सगळं त्यांनी करून घेतलं आणि त्या गोष्टीमुळे आम्ही तिथे एवढं शूट करू शकलो. 52 दिवस तिथे राहत होतो आणि 70 जणांची टीम, म्हणजे एक नाईकांच्या वाड्यात एक 70 जणांचं कुटुंब राहत होतं.
बापरे. त्याच वाड्यात राहायचं आणि तिथे शूट.
राहायला आमची व्यवस्था वेगळी होती, पण तिथे 70 जणांचं कुटुंब आणि 70 जण 52 दिवस राहत आहेत आणि एकत्र म्हणजे 4-5 माणसं सतत 24 तास राहू शकत नाहीत खरंच एकत्र एकमेकांचं.
अच्छा. हो. हम्म. खरंच आहे.
पण हे खरंच पूर्ण टीमचं कौतुक करावं असं वाटतं की एकोप्याने राहणं तिथे आणि धमाल मजा मस्ती करणं.
सुशल्या, सुषमा,
मग आमचे लाईटवाले दाजी म्हणून होते जे कोल्हापूरचे, ते असं बुधवार
हम्म, हम्म, हम्म.
चांगला खात
शुक्रवार असलं तर चिकन तयार करायचे, मग कोणी ना
वा.
नको, मी खातोय.
कोणी काहीतरी तयार करायचं आणि मग असे 52 दिवस कसे निघून गेले ते काही कळायचं नाही तिथे.
चांगला खातोय.
पण
हम्म.
काय झाला?
खरंच एकंदर त्या कोकणातल्या वातावरणाने सिरियलला मजा आली आणि मराठी सिरियलमध्ये पहिल्यांदा ड्रोनचा वापर करण्यात आला
पाठ किती बसलं? घरात झोपली सगळी. तू नाही झोपलं?
हो.
एवढा, आणि ते अख्खं सुंदर.
रात्री तर असं बसणं बरं नाही.
आणि आम्हाला बघताना असं वाटायचं यार हे काहीतरी आपण वेगळंच करतोय, हे नाही आपण म्हणजे आधी काही सिरियल केल्या किंवा आणखीन काही सिरियल पाहिल्या, पण हे काहीतरी वेगळं होतंय
भीती नाही वाटत? वाटता ना, माका भीती वाटता.
हो.
आणि ती पॉझिटिव्ह एनर्जी प्रत्येकामध्ये होती.
वाटता ना, भीती वाटता ना?
त्याच्यामुळे 52 दिवसांचं शेड्यूल म्हणजे हेक्टिक नाही वाटलं. 52, 27 असे आम्ही 4-5 शेड्यूल केले, पण हेक्टिक नाही वाटलं आणि हे टीमवर्क होतं, त्याच्यामुळे ते सहज शक्य झालं.
माका नाही वाटत. मी बोलतोय ना सगळ्यांशी, दिसतात माका सगळी जण.
अभिनंदन तुझं. यावेळच्या झी अवॉर्ड्स मध्ये तुला सर्वोत्कृष्ट व्यक्तिरेखेचं पुरस्कार देखील मिळालेला आहे.
Thank you, thank you so much.
त्यामुळे हा पांडू सगळ्यांच्या घराघरात तर जाऊन पोहोचलेलाच आहे. मात्र कधी असं झालंय सेटवरती की कुणी घाबरलंय खरंच शूट चालू असताना, किंवा आता समोर शूट चालू आहे आणि मागच्या विहिरीकडे कोणी गेलंय आणि काही घाबरल्याचा किस्सा?
हो, असा एक किस्सा आहे की मी आणि आदिश वैद्य म्हणजे आर्चीस, आमचं प्रोमोचं अगदी सुरुवातीचा जो कंदील घेऊन प्रोमो होता त्या प्रोमोचं शूटिंग चालू होतं.
हम्म.
आम्ही दोघे जण वरती माडीवरती बसलो होतो आणि मागच्या बाजूला विहिरीजवळ शूटिंग चालू होतं.
हम्म.
आणि नंतर आम्ही दोघं जण खाली आलो आणि प्रोमो प्रोड्युसर आहेत जिचे शिवाजी बडदरे, ते शूट करतात आणि ते म्हणाले अचानक, अरे वरच्या खिडकीमध्ये कोण आहे, बाजूला व्हा. नंतर त्याला सांगितलं कोण आहे, आम्ही दोघंच होतो, आम्ही दोघं जण खाली आलो.
घाबरायला लागला तुम्ही.
ॲक्च्युअली आम्ही एकाला ठेवलं होतं तिथे.
म्हणजे हे जाणून बुजून शूट सारखाच किस्सा.
शूट सारखाच किस्सा. पण अशा खूप गमती जमती आम्ही केल्या आहेत आणि खूप मजा केली एकंदर. म्हणजे सगळ्यांनीच आम्ही, म्हणजे मी आणि दत्ता भाऊ आमचं खूप छान ट्युनिंग असं मध्ये मध्ये, म्हणजे एखादा सीन झाला की आम्ही त्या सीनवरती उगाच काहीतरी चर्चा करत राहणार, आपल्याला आणखीन असं करता आलं असतं ना हे ते, किंवा मग खूप रिहर्सल करणं एखादं की नाही आता हा सीन आम्ही एकमेकांना हे करायचो की बघा मला प्लीज ही रिॲक्शन हवीच आहे, ही रिॲक्शन हवीच आहे. जे काय सगळेजण मिक्स. आणि ह्या सिरियलचं एक आणखीन वैशिष्ट्य आहे की प्रत्येक सीनची ना अगदी नाटकासारखी रिहर्सल व्हायची. नाटकासारखी म्हणजे थोडा टोन कमी, इथून इथे मुवमेंट, हे एक्सप्रेशन येऊ देत, ही रिॲक्शन येऊ देत. आणि खरंच ह्या सगळ्या गोष्टींमुळे
ते कदाचित तुम्ही एकत्र खूप दिवस असल्यामुळे तुम्हाला तो वेळ मिळाला आणि तुम्ही करू शकला.
हो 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 हां.
आणि बेसिक तू म्हणजे प्रल्हाद नाटकातूनच वर इकडे आलेला आहे, सिरियलकडे वळलेला आहे. सो अगदी होम मिनिस्टरचा असिस्टंट डिरेक्टर पासून ते आता पांडूपर्यंतचा हा प्रवास नेमका तुझा कसा राहिलाय?
म्हणजे खूपच मागे वळून बघताना खूपच असं वाटतं, अरे बापरे! <laughs> की पडद्यामागून इथपर्यंत. मुळात मी महर्षी दयानंद महाविद्यालयात शिकत होतो, तिथे एकांकिका वगैरे अशा करायचो. त्यानंतर प्रायोगिक नाटकं करायला लागलो, काही व्यावसायिक नाटकांचं दिग्दर्शन केलं. आणि मग साधारण मध्यंतरी असं मला वाटलं की आपण लिहू शकतो का? <laughs> तर खूप प्रयत्न केले मी, काही ना काही लिहित गेलो की स्वतःला आवडेल असं लिहित गेलो. आणि त्यानंतर भाग्यलक्ष्मीसारखी मालिका लिहिली, कारे दुरावासारखी लिहिली, त्यानंतर रात्रीस खेळ चालेसारखी वेगळी मालिका लिहिली. तर हे वेगळेपण सतत मिळत राहणं ही गरजेचं असतं की समोरून वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटी येणं आणि त्या अपॉर्च्युनिटी येत गेल्या. अगदी असिस्टंट डिरेक्शन करतानाही त्या गोष्टी शिकता आल्या ज्या मला आत्ता उपयोगी पडतायत. की थोडंफार कॅमेऱ्याचं नॉलेज लेखकालाही असणं गरजेचं असतं, ते शिकायला मिळत आहे.
अगदी.
त्यानंतर एकांकिका करत असल्यामुळे अभिनयाचं ते मला आत्ता वापरायला मिळालं. <laughs> आणि म्हणजे ह्या सगळ्या एकंदरच गोष्टी जुळून आल्या आणि आज मग पांडू ह्या सगळ्या गोष्टींमुळे, मागच्या अनुभवामुळे उभा राहिला.
आणि आता प्रल्हाद, तू आम्हाला म्हणजे पांडू जर संपेल सिरियल 22 तारखेला, त्यानंतर पांडू भेटणार नाही, मात्र प्रल्हाद आम्हाला 100 डेजच्या माध्यमातून पुन्हा एकदा त्याचं लिखाण बघायला मिळणार आहे.
हो हो.
100 डेज काय आहे ते प्रल्हादला विचारूयात. 100 डेज काय आहे?
100 डेज ही खूप वेगळी मालिका आहे. म्हणजे झीने वेगवेगळ्या मालिका वेगवेगळ्या विषयावरच्या केल्या आहेत, त्याच्यामुळे हा एक वेगळा विषय आहे. आणि नक्कीच जेवढं प्रेम रात्रीस खेळ चालेवरती केलं तेवढंच 100 डेजवरती करतील, कारण वेगळ्या धाटणीची मालिका आहेत, चांगले दिग्गज कलाकार आहेत त्याच्यामध्ये. आणि सुनील भोसले आणि संतोष अयाचित यांची निर्मिती आहे आणि झी मराठी पुन्हा एकदा ते कॉम्बिनेशन आहे. <laughs> त्याच्यामुळे सस्पेन्स थ्रिलर आणि खूप वेगळं आहे.
पण सस्पेन्स थ्रिलर?
म्हणजे नाही असं मला तरी वाटतं, मला लिहायला काहीतरी वेगळं हवं होतं आणि पुन्हा वेगळं दिलंय झीने काहीतरी लिहायला.
त्यामुळे झीच्या परिवारात तू पुन्हा एकदा बांधला गेलेला आहेस.
हो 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 हो
प्रल्हाद, तू आज या ठिकाणी आलास चॅट कॉर्नरवरती, इतक्या छान गप्पा मारल्यास आणि तुझ्या आगामी प्रोजेक्टबद्दल म्हणजे 100 डेज बद्दल देखील बोललास, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हो. Thank you, thank you so much.
तुझ्या पुढच्या सगळ्या वाटचालीचा आमच्याकडून, सगळ्या टीमकडून तुला खूप खूप शुभेच्छा. पुन्हा चॅट कॉर्नरवरती येशीलच आणि आपण तुझ्या पुन्हा नव्या प्रोजेक्टबद्दल बोलूयात.
नक्की, नक्कीच.
सो आज चॅट कॉर्नरवरती वेळ झाली इथेच थांबण्याची. पुढच्या शनिवारी वेगळ्या कलाकारासह पुन्हा एकदा भेटणार आहोत. कुठेही जाऊ नका, पाहत रहा ABP माझा.